आज तुमच्या माध्यमात सरकारला एकच सांगू इच्छितो की 51 दिवस झाल्यात, 24 तारीख जवळ आली, 25 तारखेला शांतता संपणार आहे. तर सरकारने याचा पूर्ण विचार करावा व पुढच्या कामाला ताबडतोब लागावं.
असतं का नाही तसं आला की.
एक मराठा. आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे जरांगे पाटील साहेब जसे उपोषणाला बसलेत, तसा आजचा हा सातारमधला ऐतिहासिक 51वा दिवस आहे उपोषणाचा, साखळी उपोषणाचा. आज 51वा दिवस असताना सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये भरघोस प्रत्येक गावोगावी उपोषणं चालू आहेत, साखळी उपोषण. परंतु आज 51 दिवस झाले तरी सरकारला माझ्या माहितीप्रमाणे जाग येत नाही किंवा दुर्लक्ष करतायत असं आम्हाला जाणवतंय. तर सरकारला म्हणजे अशी नम्र विनंती आहे की तुम्ही सुद्धा सर्वांना, आणि जसं तुम्ही आता चाललेलं आहे तुमचं विधान परिषदेमध्ये तर ढकलाढकलीचं ह्या आमदारांना त्या आमदारावर, त्या खासदारांचं त्या खासदारावरती, तर ते सर्व आता बंद करा, कारण की आता 24 तारीख जवळ येत चाललेली आहे. तर सर्वाला सरकारला इशारा आहे की 51वा दिवस झालाय, आता तुम्ही अंत पाहू नका.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांचा मराठ्यांचा उठाव चाललेला असताना राज्य शासनाचे राज्यकर्ते मात्र आत्तापर्यंत कुठलीही ठोस भूमिका घेत नाही, हे मराठ्यांचं दुर्दैव आहे. 4 आमदार ओबीसींचे विषय लावून धरतात, ओबीसींच्या विषयावर तडीस न्यायचा प्रयत्न करतात, मात्र 145 आमदार कुठलीही ठोस भूमिका घेत नाहीत. एक 2-3 विषय जर सोडले किंवा आमदार शिवेंद्रराजे भोसले असतील, बच्चू कडू असतील, हे जर आमदार ठराविक सोडले तर कुठलाही आमदार ठोसपणे मराठा क्रांती मोर्चा संदर्भात जी मागणी चालू आहे मराठा आरक्षणाची, यावर कुठलीही ठोस भूमिका घेत नाहीत. आणि हे ठोस भूमिका न घेतल्यामुळं मराठा समाज फार आता संतप्त अवस्थेकडे चाललेला आहे. पद्धतीनं जर भविष्यात काय घडत गेलं तर निश्चितपणानं 24 तारखेनंतर महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणावर उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठा आमदारांनी, राज्यकर्त्यांनी, विरोधकांनी सर्वांना एकच वाटतंय की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग सर्वांना वाटतंय तर नडतंय कशासाठी? तुमच्या पेन्शन, तुमच्या भत्ते, तुमच्या चालकाचे पगार हे एका मिनिटात तुम्ही शेवटच्या क्षणाला एका तासाभरात मंजूर करून घेता, तर मराठा आरक्षणाबाबत तुमची चालढकल का? का हा प्रश्न मराठा समाजाचा जो आहे तो महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद आहे, तशा पद्धतीचा हा वाद त्यांना लोंबकळवत ठेवायचा काय, अशा पद्धतीचं धोरण राज्यकर्त्यांनी अवलंबलंय काय, अशी आम्हाला.